बरंच पाणी दिसते, बसून थोडं. ठीक.
पिकलाय का नारळ?
नारळ पिकलेला राहतो का?
मग काय असतो?
असते असते. काय पाहिजे काय तुम्हाला?
काय ऐश्वर्या, तुला का सलमान दिसना घेता आलेला?
तू वय सलमान.
मग कोण आहे?
आणि कुठून ते होय?
ही बघ, सलमान पेक्षा मोठे.
हम्म. बरं कामाचं काय ते बोल.
कामाचं होय. नारळ आहे तर नाही काय काढलं मला कळलं.
हा काढायचे विकायला पाहिजे काय म्हणलं?
मला तिकडं वड्याला नेऊन नारळ एक फोडायचा आहे की.
काय हे वडल फोडण्याचे नारळ आहे काय?
बरं इकडे काय अलीकडे
काय
इथं कोण नाही ना?
कशाला कोणी इकडं?
बरं ऐक की, तुला एक बोलायचं होतं.
काय? हा बोल ना मग.
तुम्हाला लय आवडती.
काय
काय म्हणजे? अरे काय काय खोटं बोललोय काय? मी खरं बोलतोय.
काय? अरे तुला लाज वाटली पाहिजे ना, घरी बायको ना तुझी, आणि लग्न झालेलं एवढं सोन्यासारखे बायकोचा विचार कर ना थोडा.
काय म्हणजे? ए तसलं बायको बिकोचं काढ नको, मला नाही आवडत ती काळी बिंद्री ती.
अरे बायकोला काय बोला याची तरी अक्कल आहे का तुला?
का अक्कल आहे का म्हणजे? हे बघ तू किती गोरी आणि तिचा हात काळा म्हशी म्हणी.
अरे ती जरी काळी सावळी असली तरी पण मनाने किती चांगली तुला माहित तरी आहे का?
मनाचं काय करायचंय तिला बघून असा मूडच होत नाही. हं
मग पहिले लग्नच कशाला करायचं ना मग ती सोबत, बिचारीच्या संसाराचं वाटोळ नकळत झालं.
ते काय नकळत झालं, आता काय करणार?
तू काय झोपला होता का तेव्हा?
पण ती जाऊ, तिचा कशाला विषय काढून मूड ऑफ करते या? माझा लय जीव आहे तुझ्यावर.
अरे बाबा ते तसलं काय मला सांगू नको, तुला सांगितलं एकदा इथनंच चालता होय.
तसलं नको, तसलं नको सांगू, मग कसलं सांगू? हे सांगू का I love you?
डोकं बिकं खराब झाले का तुला? नाही म्हणलेलं कळत नाही काय?
काय नाही म्हणलं कळत नाही काय? अरे मी तुला लई राणीसारखी ठेवीन.
मला नाही टाइम असेल लग्न झालेल्या माणसासोबत ही बोलायला.
काय ही बोलायला आणि ती बोलायला.
पण तुला एकदा सांगितलं ना जा इकडनं, नाही मी उगाच बोबा टाकन ना गाव गोळा करून घेईन.
मी तो शेवटची विचारतोय, जमन का?
एकदा सांगितलं नाही म्हणजे नाही, हो इकडनं.
जमन का नाही म्हणे?
तुला एकदा सांगितलंय ना नाही म्हणून.
काय नाही म्हणून
मला नाही टाइम असल्या फालतू गोष्टींसाठी.
फालतू गोष्ट आहे का?
नाही नाही तुझ्यासाठी खूपच चांगली नाही का, हायचे फालतू.
फालतू आहे का? अरे किती भारी गोष्ट आहे ही.
तू करीत बस तिकडे जाऊन,
मग तू हा म्हणून हा हा म्हणून बघ ना, तुला कळेल किती भारी आहे ती.
मला नकोय. तुला एकदा सांगितलंय उगाच मग आता डोकं नको खाऊ, जा इकडनं.
हा चल जातो, चाललो लगेच हो मागे, पण तुला हा म्हणावं लागेल.
आणि जाय बाई रस्ता रिकामाचे जा. हा ते पाहू जा.
आणि घे आता तुझं नारळ तुपलं तूच खा, नको आम्हाला.
हम्म. कसला मूर्ख माणूस या, काहीतरी करावंच लागणार याच.
बया पाणी संपलंय का काय ह्याच्यातलं? आणावं लागतं तिकडनं.
का ताई काय करताय तुम्ही?
काय नाही, झाडांना पाणी देत होते जरा.
हा का, तुमच्याशी जरा महत्वाचं बोलायचं होतं.
हा बोल ना ग, काय झालं?
ताई तुम्हाला काहीतरी महत्वाचं सांगायचं होतं.
हा मग बोल ना.
अहो, कसं बोलू पण
अगं काय झालंय?
ते तुम्ही ना जरा ना तुमच्या नवऱ्याकडे थोडं लक्ष ठेवत जा,
का ग बाई,
कारण ते काय पण बोलताय मला.
काय पण कस काय बोलतील? त्यांना काय भेट लागले काय?
ते मला नाही माहिती, पण मग ते मला काय पण बोलताय, बोलतात की तू आवडती, माझा तुझ्यावर जीव आहे. मग तुम्ही पण थोडस लक्ष ठेवा, मला असंच वाटतंय.
म्हणजे तुला कसं काय बोलते? घरात बायको असताना तुला कसं काय येऊन बोलतील ग?
अहो मी त्यांना तेच बोलले तर ते बोलतात ती नाही मला आवडत म्हणे, चार चौघात मध्ये कसे घेऊन जायचं तिला, आणि खूप काही काही बोलत होते.
मला ना तरी पण ह्यांच्यावर डाऊटच होता. तो देश त्यांना बघतेच. मला ना नाहीतरी आले का?
ही काय करते इकडे?
हम्म, आता कसले धंदे सुरू केलेत तुम्ही? हा कामधंदे सोडायचे, हे काय आता नवीनच?
कसलं म्हणजे कामच करून आलोय.
ही काय सांगते मग मला?
काय म्हणती, काय म्हणले रे?
काय म्हणले म्हणजे जे तुम्हाला बोलले मी तेच सांगितलं तुझ्या बायकोला.
काय सांगितलं?
अहो तिला काय विचारताय तुम्ही? काय विचार तुम्हाला माहिती नाही का तुम्ही काय सांग बोलले तिला ते?
मी बोलले पण त्यांनी काय सांगितलं हा का नाही?
अहो माझ्या समोर काय विचारतात? लाज लाज जेव्हा आहे का नाही तुम्हाला? माझ्या समोर विचारता का त्यांना हा का नाही म्हणून?
हे बघा तुम्ही ना जर तुमच्या नवऱ्याला जरा दापात ठेवत जा.
अय तुला जर नव्हतंच आवडत तर तिकडे कोपऱ्यातून बोलून सांगायचं ना मला. माझ्या बायको येऊन काय सांगितलं?
बघा बघा कसं बोलताय चारा चारा तुमच्या पुढं.
हा
अहो तुम्हाला लाज दर्जा आहे का नाही? लग्न झाले ना तुमचं तरी पण असे धंदे करताय का?
अहो मी होते म्हणून ठीक आहे, जर दुसरी कोणी बायको जर असती माझ्या जागी ना तर तिकडे कधीच हा म्हणली असती, म्हणजे तुमचा नवरा त्या बाईच्याच नादी लागला असता.
असं सांगायचं ना मग आधी. मी माझी घरी कशी करते ना, कशाला इथं राहू मी तुमच्यापाशी? जा हिंडा, कोण पोरगी देते मी पण बघते तुम्हाला.
पोरगी देतोय तुला काय करायचं, बाहेर काढतोय काय?
हा मग घरच्या बाहेर म्हणजे हे काय धंदे? हिला घरात आणायचे म्हटलं मला घरच्या बाहेर काढण्यासारखंच आहे ना.
घरात कशाला आणायची?
हो बाबा मी नाही यायला रिकामी, मला माझं पडले, मी कशाला बरं ऐशांच्या नादी लागू.
बघ तुला बायको समोर विचारतोय एकदा अजून, हा का नाही?
अरे अरे पण विचारायची काय पद्धत हे? असं माझ्या समोर माझ्या समोर विचारताय. मी करू का दोन चार नवरे मग जमन का तुम्हाला?
टंगड तोडीन तुझं टंगड, कळलं का?
हा हात लावून दाखवा मग सांगते तुम्हाला.
काय सांगते?
मग हे काय असलं?
अरे तुम्हाला पहिल्यापासूनच आवडत नव्हती,
मग कशा झक मारायला लग्न केलं का?
मग आता तीच चूक झाली ना, आता सोडून तर देऊ शकत नाही.
अरे मग लग्न करायच्या आधी विचार करतो ना, कशाला दोन दोन तीन तीन आयुष्य बरबाद करतो रे?
खोट तीन तीन केलं तर तू सुखात मी सुखात, तिचं लग्न होतं तर आम्ही दोघं सुखात आहे.
हा मग
चल
अरे अरे काही लाज लज्जा मी करू का असं?
हे मला नाही टाइम, सोड माझा हात.
हा लाज लज्जा सोडलेली हा माणूस.
कसं?
तू ये बाई गावात तमाशा.
हा बाई तुम्ही तुमचं बघा आणि नवऱ्याला जरा दापात ठेवा.
ए
हम्म
अय बी काय तू माझ्या माग जर फिरला ना मग बघ आता अख्ख्या गावातच बोबाटा करीन मग.
परत घरी फिरी येऊ नको, कळलं का? मा तुझं माय कशाला फिरू, तिकडे येतो नारळ जाऊ इकडे
बघा बघा
अरे
भेटायला.
समजून सांगा जरा नवऱ्याला.
सोड सोडली पूर्ण सोडली. अरे गावात तमाशा तोंड दाखवायचं जागा नाही ठेवली तू कुठं. तू घरात चालत नाही, दोन टायमाचं जेवायला नाही दिलं ना तेव्हा तुम्हाला अक्कल ठिकाणावर आहे. धरा हे काम.
अरे तो ए पोरी आईला.
आत्या
अगं अगं काय झालं?
अहो तुमच्या पोराने पण माझ्या आयुष्याचं वाटोळं करून टाकलं.
हो गो बाई, अशी काय म्हणते का, येडी झाली काय तू?
येडी बेडी का काय? तुमचं पोरग येडं झाले. अख्ख्या गावातले लो न लग्न झालेल्या पोरींच्या मागा लागून विचारतोय लग्न करशील का लग्न करशील का? मला कशाला आणलंय?
हे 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 अगं नको पटीने ओरडू.
हा हेडफेड लागलं का काय तुला पार?
अहो तुम्ही मला कशाला बोलते? तुमच्या पोराला कळलं नाही का? येडफीड लागले का त्याला असं करताना?
अगं तू असून असं काय येड्यावानी करतो, तू काय करते? हा
अहो मी काय करते म्हणजे, मी तुमच्या घरात आता काम कर हे कर का जीव त्यांच्यावर, त्यांना राखून बसायचं का आता?
तू करून आणली म्हणल्या ते बळ तरी का दुसरीकडे नजर टाकाय मोकळा आहे का येडा आहे काय तू?
अहो गावातल्या पोरी येऊन मला जाऊन सांगा त्यात. आता मी गा झाडांना पाणी देत होते ना, तेव्हा ती ऐश्वर्या आली होती, तिने मला सांगितलं हे, माहिती का?
हा
अहो दरवेळेस तुम्ही माझ्यावर विश्वासच दाखवत नाहीत. अहो कधीतरी माझं पण म्हणणं ऐकून घेत जा, कधीतरी विचारा पोराला पण.
बाया काय तू आता लय डोक्यात वेगळंच भूत घातलं बाया. अन का असलास तू वैकुड?
अहो मी घातले का भूत? तुमच्या पोराला करताना लाज नाही वाटली का? बघा आलेत ते,
काय चाललंय?
हा अरे काय भानगड हे काय म्हणती? लाज नाही वाटली का पोराला एवढं बोलून घेता तिचं? हा मूर्ख आहे काय तू? काय म्हणली ती?
काय केलं ना तिथून लगेच कळ लावली काय तो?
बघ बरं ती काय म्हणती.
हा विषय आपल्यातला आपलं ठेवायचा ना.
बघितलं का? काय आपल्यातले आपले तुम्ही गावात गाव बोवाटा करायला लागले, मी आता आपल्यातले आपल्यात ठेवायचं का?
काय बाबा
अरे तू माहेराला गेली असतं तर परवडलं असतं घरी सांगायच्या आधी.
जाणारच आहे मी, आत्याला ते सांगायला लागले, आता मी जाणार आहे मी माझ्या घरी, मी नसते राहते आता इथं. आत्या तुम्ही सांगा ना तुमच्या पोराला.
हो अगं अरे काय भानगड हे काय सांगती?
चुकीचं आहे तिचं, चुकीचं ऐकलंय तिने.
असं कुठं होईल का?
अहो तुम्ही विचारा त्या गावातल्या ऐश्वर्या माहिती ना, तिने मला स्वतः येऊन सांगितलंय.
अरे तुला लाज कशी नाही बायको करून दिली म्हणल्या बाकीकडे नजर टाकायची? हा तुला काय घरी कमी आहे का? घरी रांजून भरलाय, टोपलं भरलंय, गिळ गिळ ना घरी हिरबळ बिन रातभर बी बाहेर कशाला नजरा टाकेत वर?
घरची भाकर काळी, मग बाहेरची नको पांढरी भाकर बघायला.
तिला चोळ खेळवला काय?
आता सांगायचं ना, जसं काय तुमच्यावर लय उजेड पडलाय.
हा अरे मूर्खा असं बोलतो ना असं करीतो तू अन्याय.
अरे अरे पण तुम्ही एवढं भांडायला जाऊ नका.
हा
मी एखादी पोरगीच घरी आणली का बाय आणली घरी आणली का कोण?
उद्या ते पण करायला कमी नाही करायचे.
अरे दोन दोन तीन तीन बायका करतात तशी तुझ्यात हिंमत असली तर घरी आण ना, घरी आणलेली चांगली, पण असं चरलेलं बाहेर चांगलं नाही. हिरवट केली काय म्हणते पोरानी?
पाहुणा नाव ठेवते. एक गप
आता तर आत्यांनी पण परमिशन दिली घरी आणायची, मी राहतच नाही दादा, मला जायचं घरी.
तिला चांगला का समजून?
अगं पण दोघे जणी जरी आले गेले तरी करताना करताना विचारानी
आत्या आता तर माझं इथं राहणं खरंच नाही, मी चालले माझ्या घरी.
बाया तसं नाही करावा. आता बरं झालं का?
अरे ती तो मानल्यामुळे दोन दोन बायका करून आण म्हणून चिडली ती. तिला मी मागाशी समजून सांगितलं तिकडं.
आता तुम्हाला उत्तर तरी काय द्यावा, सांगावं तरी काय रे मूर्खाला? हा शेण्याला सांगली सारी बातन, मूर्खाला सांगली एक रातभर तरी कळाना. एवढा सगळा कुठं अन्याय?
काय नाही काय नाही केलं मी तिच्या.
एक तर तुझं जमत नव्हतं, होत नव्हतं, बळच केलं तर इकून तिकून, तर तो लगेच तिला दिली हुसकून दुसरीकडे बसला नजरा टाकीत. काय गरज आहे बावताली बघायची? सोनं पडलं तरी बस माणसाने बघून आहे बावताली. तुझ्या चुकीमुळे झालं आता ही तुला पत्न पावायची आल्यात. बघ तू तुझा उद्या आता मी नसते तुझ्यात भाग्यात.
बरं चालतंय, बघतो मी तिला. नको तिकडे माहेराला जायला.
हा बघ जा जा हा जा गेली मारायला का काय बघ पिची भरून. काय लेकर बाई त्यांच्या मनावर पाहिली सोडी तरी काय करत्यात? हा इतकी बी काय बेवडं जालमाव काय नाही असली उघड्या नजरीचे जालमावा. बायको असं लग्न करून एवढा अन्याय कराय बघत.